Good evening friend, Shubhada's ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्त स्वस्त आणि स्वस्त राहा, मस्त राहा आणि मजेत राहा. आज आहे बघा बुधवार आणि मी मगाशीच केव्हाच आले. विराजला घेऊन खाली गार्डनमध्ये पण गेली होती खेळायला, त्याला खेळायला. अजून आता विराज आत्ता घरी गेलाय सात वाजता. त्याचे पप्पा आले होते आणि त्याला घेऊन गेले. आता मला अजून स्वयंपाक करायचा आहे. आता मी करणार आहे स्वयंपाक. तर आत्ताच हात धुवून घेतले पुन्हा, म्हणजे चला लागायला स्वयंपाकाला लागायचं आहे. सगळ्या बघा पसारा दाखवू का तुम्हाला, पसारा कसा काढला होता हे बघा. हे तो ना कात्री चाकू घेईल म्हणून मी हे कट्ट्यावर ठेवले होते. हे बघा खाली बघितलं का, त्याला खेळायला लागतं काही ना काही. आता मा आमच्याकडे काही खेळणी नाही आहेत, आमच्याकडे खेळणी नाही, त्याच्या घरी भरपूर खेळणी आहेत, त्याच्यामुळे तो खेळतो. आणि त्याला काही खेळणी जरी असले तरी असंच लागतं, चमचे वाट्या भरपूर असे काही. आणि कुकरचं झाकण काढा. आमच्याकडे आले की हमखास ना, आमच्याकडे आले की हमखास कुकरचं झाकण घेतो, चमचे घेतो, असेच खेळ खेळत असतो. चला तर मग मी आवरून ना हे खालचं आवरते आणि लागते स्वयंपाकाला. हे बघा मी आत्ता फ्रेश झाली, आता केस बीस विंचरून आणि आता मी लागणार आहे स्वयंपाकाला आवरायला. सगळं जागच्या जागी ठेवून घेणार आहे. काय लहान मुलं म्हणले की पसारा करतात. आमचा विराज तर फार घरात इतका पसारा करत असतो, सतत आवरावं लागतं. खेळणी अशीच असते त्याची. काय सगळं जागच्या जागी ठेवली. आता मी लागणार आहे स्वयंपाकाला. भाजी भाजी आणणार आहे का भाजी तुम्ही? हो काय आणता आणलं तर बघा, पनीर आणणार आहेत का? पनीरची करायची का भाजी? भाज्या बघा आता आहे दोन भाज्या आहे, दोन तीन पण मेथी ते काल परवा झालेली आहे, घेवडा झालेली आहे. आता हे म्हणले पालक आणतो करण्याचे, आलू पालक कर म्हणले. चालेल मी आलू पालक करेन आता भाजी. कांदे आहेत चार, बटाटे आलू आहेत म्हणा. हे काय दोन बटाटे उकडायला लावेल, कुकर लावणार आहे. चला शुभदाबाई स्वयंपाक.
कुकर लावते पहिला आता. कुकरमध्ये काय भात भात आणि बटाटाच लावणार आहे. बघा आज ह्यांनी ना फळं आणलेत, ॲपल आणि खरबूज. खरबूज आणि ॲपल आणलेत. माझ्या छोटीला बरं नाही तर तिला पण दिलेलं आहे. आता मोठीला पण खरबूज देणार आहे. आता विरांशाला तर मग एक सफरचंद चिरलं होतं आणि त्याला दिलं. कुकर लावते आता बघा. हे बघा मी आता इकडं कुकर लावला होता तर मधीच हे आले, म्हटले मला रील काढायचं आहे किचनमध्ये इथे, आणि मग मी पुन्हा बंद केला. शिट्ट्या होत्या तर बंद केला आणि आता मी चालू केलेलं आहे पुन्हा. आणि हे बघा कणिक तिंबली इकडे आणि पोळ्या करते. आणि मिस्टर गेलेत तर पालक आणायला गेलेत, आलू पालक कर म्हटलेत आज, म्हणून पालक आणायला गेले. ऐक हे कुकर हे ह्यांनी काय केलं होतं, माझा प्रदोष होता त्या दिवशी, ने ह्यांना काय वाटलं कोणास ठाऊक, ह्यांनी आणलं होतं बघा चितळेचं श्रीखंड, आंबा श्रीखंड आणलं होतं. तर मग त्यातलं थोडं राहिलेलं आहे, तर एक एक चमचा होईल म्हणून म्हटलं चला आता पोळ्याच करूया संध्याकाळच्या, नाही तर सहसा मी भाकरीच करत असते. म्हटलं जाऊ दे, पण ते कसं खाल्लं तर जाईल ना, पोळीसोबतच खा खाल्लं जातं श्रीखंड. तर मग मी करते पोळ्या बघा आता. हे बघा यांनी आणलेलं आहे पालक, आलू पालक करायचं म्हणून मी म्हणलं नाही का, हे आणायला गेले पालक.
बटाटे उकडले का तुझे?
हो बटाटे उकडले ना, बटाटे आधीच म्हणलं भातासोबत बटाटे उकडून घेतले.
मग पालकाचा लय राडा असतो.
हो बाबा थांबा मी घेते पालक.
नाही नाही, त्याला खाली काहीतरी घ्यावंच लागेल.
हम्म पेपर नाही आपल्याकडे आता, ताट घ्यावं लागणार आहे. पेपरच आम्ही लावला नाही आहे, त्याच्यामुळे काय पेपर नाहीच आहे. झाला तर शेवटची पोळी. मी काय पटपट निवडते पालक, त्याला काय नाही वेळ लागत. एकदा निवडून उकडा, दोन मिनटात उकडलं जातं. इकडं पालक टाकलं शिजायला, उकडायला, शिजायलापेक्षा बघा झाला उकडून.
मिस्टर म्हणले घट्ट पाहिजे भाजी पालकाची, त्याच्यामुळे जास्त पालक टाकलं आहे उकडायला, नाही तर एवढी पेंडी लागत नाही आहे खरं, तिघांना कशाला एवढी पेंडी लागते त्याला, पण म्हणले मला घट्ट भाजी पाहिजे. चला तर मग आता बाकीचं मिस्टरांनी बघा निवडून मला तुम्ही निवडू लागले ते बघा तसा पसाराच खाली झालेला आहे. मला ते पालेभाज्यांचा पसाराच होतोय खूप. चला आवरते मी आता. हे बघा झालेली इकडे भाजी, आलू पालक केलेले आहे आणि वरनं तडका करून ठेवलेला आहे. हे बघा घट्ट, हे बघा तुम्हाला दिसते का आलू आणि वरनं तडका. आणि हे सासूबाईंना केलेले ताट. या सगळेजण जेवायला आलू पालक खायला. आणि वाढलेलं आहे श्रीखंड. जरा उठा जेवा.
स्वामींची नाराजी तुम्ही ओढवून घेत आहात.
कशी भाजी आहे?
आलू हे जी पालक, पालक
पालक पालक
पालकाची भाजी आहे.
पालक पालक
चला मी आता
मस्त गेली खा.
आवरलीच आहे. पुन्हा एकदा बघा हात फिरवा लागतो, किती कट्टा किचन कट्टा आवरा सगळं. हे बघा किती वेळ पुसते. हम्म.
इकडे ठेव. थोडी सरकून दे.
चला मी एवढा आवरून घेते आता. चला आता मग भेटूया अशाच नवीन एका व्लॉग्समध्ये.
बाहेर ठेवा आता.
तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.